आयोगाकडे काँग्रेस पक्षाने या संदर्भात तक्रार केली, त्यांचं म्हणणं देखील ऐकून घेतलं. नाना पटोले निवडणूक आयोग कार्यालयात जाऊन आले, मात्र अजूनही निवडणूक आयोग ह्या सगळ्यावर काही चुकले असं म्हणायला तयार नाही असं दिसते.
असं आम्हाला दिसतंय.
पुढे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घालतायत आणि आता विधानसभेला ज्या निवडणुका झालेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण पाहिलं की महाविकास आघाडी खूप बॅकफुटवर गेल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. या पुढच्या काळामध्ये महाविकास आघाडीची रणनीती काय असणार आहे? स्थानिक स्वराज्य संस्था.
आम्ही सगळे एकत्रपणानं या निवडणुकींना समोर जाणार आहोत. निवडणुकीत अप्स अँड डाऊन असतात, म्हणून नाउमेद व्हायचं नसतं. आता मी आयुष्यात 14 निवडणूक लढले, मला कधी पराभव पाहिला नाही. पण यावेळेला राज्यात आम्हाला पराभव पाहिला नाही. जरी पराभव आला तरी चिंता करायची नाही, लोकांच्यात जायचं आणि लोक अस्वस्थ आहेत असं आम्हाला दिसतं. म्हणजे लोकांच्यात उत्साह दिसत आहे. निवडणूक झाल्याच्या नंतर जे एक वातावरण असतं ते वातावरण महाराष्ट्रात दिसत.